कृषीप्रधान संस्कृतीतील महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा ऊन वारा पाऊस असलीही तमा न बाळगता बळीराजाला खंबीरपणे साथ देणाऱ्या मुक्या कष्टकरी बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा करण्यात येणारा संवेदनशील सण या निमित्ताने जगभरातील सर्व शेतकरी बांधवांना भारतीय शेतकरी कामगार पक्ष व जेम म्हात्रे चॅरिटेबल संस्था पनवेल महानगरपालिका माजी विरोधी पक्ष नेते प्रीतमात्रे यांच्या वतीने बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा नमस्कार सर्वप्रथम मी माझ्या तमाम उरण आणि रायगडमधील नागरिकांना बैलपोळ्याच्या मनापासून शुभेच्छा देते आणि शुभेच्छा देत असतानाच माझा शेतकरी राजा हा आपल्या भारत देशामध्ये टिकला पाहिजे कारण कृषीप्रधान देश म्हणून आपल्या देशाची ओळख आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये सत्या होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि येणारं पीक कारण दुबार पीक आता आपण खूप ठिकाणी कमी बघतोय तर हे पीक कसं वाढेल आणि त्यांना यंत्रसामुग्री कशी पुरेल किंवा त्यांना विदाऊट इंटरेस्ट लोन कसं मिळेल याकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं गेलं पाहिजे असं मला वाटतं कारण शेतकऱ्याची एका शेतकऱ्याची आत्महत्या म्हणजे कितीतरी हजारो लोकांना अन्नधान्य न मिळणं याकडे ते लक्ष वेधलं जातं आणि खरोखर कर ही आत्महत्या शेतकऱ्यांची नव्हे तर आपण कुठेतरी कमी पडतो आणि त्याचा झालेला हा घाला असेल असं मला वाटतं तर पुन्हा एकदा मी या माध्यमातून आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो की शेतकरी राजा जगला तरच आपण जगू शकतो शेतकरी कामगार पक्षाची ओळखच मुळात विळी हातोडा ह्या चिन्हाने आहे आणि हे चिन्ह म्हणजे शेतकरी आणि कामगार आणि संघटना याच्यासाठीच कार्यरत असणारा म्हणजे ओळख म्हणजे शेतकरी कामगार पक्ष आहे तर नक्कीच या पक्षाच्या नावाप्रमाणेच शेतकरी राजाला सगळी मदत मिळाली पाहिजे असं मला वाटतं एवढ्याच मी त्यांना आजच्या दिवशी शुभेच्छा माजी आमदार श्री बाळाराम पाटील यांना राष्ट्रकुल महाराष्ट्र विधान परिषद उत्कृष्ट भाषण पुरस्कार संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे सन दोन हजार वीस एकवीस करीत आल्यासाठी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन